आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील वरपाडे रोड सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय लगतच्या रस्त्यावर उघड्यावर शौच करणाऱ्यांवर कारवाई होऊन रस्त्याची साफसफाई करावी या आशयाचे निवेदन मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांना शहरातील युवकांनी दिले. याबाबत लवकरच योग्य ती कारवाई होऊन रस्त्याची साफसफाई करण्यात येईल असं आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. वरपाडे रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाला लागून असलेल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उघड्यावर शौच करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरत असून आजाराचं प्रमाण देखील वाढलंय. तसेच या रस्त्यावरून अमरधाम येथे जाण्याचा मार्ग आहे. शहरातील नागरिकांना अंत्यविधीसाठी याच मार्गाने जावं लागतं. या रस्त्यावर उघड्यावर शौच केले असल्याने अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. तसेच जनता हायस्कूल लगत गर्ल्स हायस्कूलकडे ही तीच अवस्था असून शालेय मुला मुलींसह नागरिकांचा वापर असल्यामुळे दुर्गंधी येत असते. या रस्त्यावरील साफसफाई आणि शौच बसणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता पंधरवाडा संपूर्ण भारतभर साजरा होतोय. याच पार्श्वभूमीवर शिंदखेडा नगरपंचायतीने देखील पंधरवाडा साजरा करून गुड मॉर्निंग पथक नियुक्त होऊन सार्वजनिक बांधकाम विभाग लगतच्या रस्त्याची तात्काळ स्वच्छता करून उघड्यावर शौच करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर रोहित पाटील, राजेंद्र मराठे, जीवन देशमुख, मुकेश बडगुजर, बबलू खाटीक, अब्रार तेली यांच्या सह्या आहेत. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.